नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. magel tyala solar योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. जर या कंपनीचा स्टॉक संपला, कोणतीही कंपनी असो, जर सर्व शेत शेतकऱ्यांनी एकाच कंपनीकडे आकर्षित झाले आणि त्या कंपनीचा स्टॉक संपला, एक लाख सोलर म्हणा, असे त्या कंपनीने जो आपला स्टॉक आणलेला असतो एक लाख सोलर, दोन लाख सोलर, तर याच कंपनीकडे जर जास्त मागणी झाली आणि त्या कंपनीचा जर स्टॉक सं संपला आणि अजून बरेचसे शेतकरी समजा एक लाख स्टॉक ते माल भरून ठेवला आहे, एक लाख स्टॉक या कंपनीचा आहे आणि दोन लाख शेतकऱ्यांनी याच कंपनीकडे अर्ज केलेले आहेत, हेच vendor selection जर तुम्ही केले असेल तर तुम्हाला यामध्ये किती वेळ लागू शकतो, तो स्टॉक संपल्यानंतर तुम्हाला पंप मिळण्यासाठी अजून थोडा उशीर होऊ शकतो का, अशा प्रकारची संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. तर जी कंपनी आहे आपला, ज्या कंपन्या आहेत त्यांनी आपापले स्टॉक हे करून ठेवलेले असते आधीच. सोलर शेतकऱ्यांना भेटण्यासाठी भरपूर साऱ्या कंपन्या आहेत. vendor selection करता वेळेस ज्या आपल्याला कंपन्या निवडण्यासाठी जे ऑप्शन येत आहेत त्या कंपन्याकडे आधीच माल स्टॉक केलेला असतो. जे सोलर असतात, solarpump असतात, ती त्यांच्याकडे ऑलरेडी त्यांच्या कंपन्यामध्ये हे सोलर स्टॉक हे येऊन पडलेला असतो. तर एक लाख सोलर ज्या कंपनी एक लाख स्टॉक असतो, काहीकडे दोन लाख स्टॉक असतो. अशीच कंपनी निवडा की त्या कंपनीकडे स्टॉक अवेलेबल आहे आणि त्या कंपनीकडे आपण निवडल्यानंतर आपल्याला लवकर सोलर मिळेल. जर स्टॉक त्या कंपनीचा संपला, आपण जर तीच कंपनी निवडली तर आपल्याला सोलर यायला थोडासा वेळ लागू शकतो. एक महिन्याचा कालावधी असेल तर आपल्याला दोन ते तीन महिनेसुद्धा आपलं सोलर येण्यासाठी लागू शकतात. काही कंपन्यांचा स्टॉक अवेलेबल असेल तर तुम्हाला ताबडतोब ते सोलर इन्स्टॉल केले जाईल आणि स्टॉक अवेलेबल असल्यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नाही, कारण की तुम्हाला त्या कंपनीचा स्टॉक अवेलेबल असतो, त्यामुळे ते सोलर तुम्हाला लवकर बसवण्यात येईल. आणि तुम्ही जी कंपनी निवडली, जर त्या कंपनीचा स्टॉक अवेलेबल नसेल तर तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो, पण तुम्हाला सोलर मिळेल. याच्या यामध्ये काही घाबरायचं कारण नाही की आम्ही जी कंपनी निवडली तिचा आता स्टॉक संपला, आता आम्हाला सोलर मिळेल का नाही. तुम्हाला सोलर मिळेल, पण थोडासा वेळ लागू शकतो. कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी आपल्याला चांगली सर्व्हिस देईल याबद्दलसुद्धा आपण आपल्या N S B digital Marathi चॅनलवर याआधीच व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण व्हिडिओ आपण पाहून घ्या. आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.